हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. सहावा श्लोक आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक सहा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, यम यम वापी स्मरन भावं त्यजंती अन्ते कलेवरम तम तम एव एति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. भाषांतर, हे कौंतेय, हे अर्जुना, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. यम यम आणि दुसऱ्या ओळीत दिलाय तम तम. यम यम म्हणजे ज्या ज्या आणि तम तम म्हणजे त्या त्या. तर यम यम वापी स्मरण भावम म्हणजे व्यक्ती ज्या ज्या भावाचे स्मरण करतो, कधी? त्यजती अंते कलेवरम, शरीर सोडत असताना. आणि दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात तम तम एव एति कौंतेय सदा तद्भाव भावित. हे कौंतेया, त्या त्या भावाची तो व्यक्ती आहे तो प्राप्ती करतो, म्हणजे त्या स्थितीची प्राप्ती तो जीव करीत असतो. जसं मृत्यूसमयी एखाद्या प्राण्याचं स्मरण त्या व्यक्तीला झालं तर तो जीव आहे तो पुढच्या जन्मी त्या प्राण्याचा देह प्राप्त करतो. आणि जर ह्या जीवाला मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण झालं तर तो जीव आहे तो भगवंतांकडे जातो. तर जीवनभर मनुष्य जे जी गोष्ट पुन्हा पुन्हा करतो त्यानुसार त्या मनुष्याचा भाव बदलत जातो असं म्हटलं जातं. तर वैष्णवाचार्य हा श्लोक समजवताना म्हणतात की भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांनी प्रचार केलाच पाहिजे आणि लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे, जेणेकरून जे सगळे लोक आहेत ते भक्त बनतील आणि ते सगळे लोक जीवनभर भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतील आणि त्यामुळे त्या लोकांच्या अंतकाळी ते लोक भगवंतांचं स्मरण करू शकतील. तर गीताभूषण टीका आहे, यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या आठव्या अध्यायाच्या सहाव्या श्लोकावर लिहितात. ते म्हणतात, भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात की अंतकाळी सगळे माझे स्मरण करून मलाच प्राप्त करतात असा नियम नाहीये. जसं भगवंतानी आठ पॉइंट पाच मध्ये अर्जुनाला सांगितलं होतं की अंतकालेच मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देह त्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यास मुळीच संशय नाही. तर भगवंत आता या सहाव्या श्लोकात पुढे म्हणतायत की अंतकाळी सगळेच माझे स्मरण करतील आणि मला प्राप्त करतील असं नाहीये. जो ज्या गोष्टीचं स्मरण करेल, ज्याचं स्मरण करेल तो त्याला प्राप्त करेल. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की या जन्माचं जे कर्म आहे आणि इच्छा आहेत त्यानुसार जीवाला पुढचं शरीर मिळत असतं. जसं हे समजवताना आचार्य समजवतात की जीवनभर एखादा व्यक्ती आहे, त्यांनी खूप वाईट कर्म केलेली आहेत, पण मात्र जीवनभर त्यांनी इच्छा केली की मला अमेरिकेला जायचं आहे, मला अमेरिकेला जायचं आहे. तर असा व्यक्ती असं स्मरण करतच मृत पावला तर पुढच्या जन्मी त्याच्या इच्छेनुसार तो अमेरिकेत जन्म घेईल, पण त्याची पूर्वकर्म इतकी वाईट आहेत की तो झुरळाचं शरीर तिथे प्राप्त करेल. तर त्यामुळे हा जो मनुष्य जन्म आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपल्या सगळ्यांना दुर्लभ असा माणूस मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे, तर त्याचा आपण योग्य तो उपयोग करायला हवा. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत. जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास, हे आपण जाणून भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती करत राहिला पाहिजे. तर भगवंतांबरोबर सगळ्या जीवांचं नातं आहे, सगळे जीव भगवंतांचे अंश आहोत आणि आपण सगळेजण आहोत ते भगवंतांची लेकरं आहोत. तर जशी एखाद्या आईला आपली सगळी लेकरं प्रिय असतात आणि आई सगळ्या लेकरांवर प्रेम करते, तसंच भगवंत आपल्या सगळ्या लेकरांवर, आपण सगळे जे जीव आहोत त्यांच्यावर प्रेम करतात. आणि एखादं लेकरू, एखादं बाळ आपल्या आईसाठी काही करतं तेव्हा आई आनंदित होते. तसंच एखादा जीव जेव्हा भगवंतांसाठी काही करतो आहे, त्याच्या त्या जीवाच्या जीवनात भक्त येत आहेत आणि या भक्तांचं मार्गदर्शन घेऊन हा जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय भक्तिमय सेवा करतो आहे. तर हे सगळं बघून भगवान श्रीकृष्ण खूप खुश होतात आणि असे हे जे खुश झालेले भगवंत आहेत ते भक्ताची सेवा स्वीकारतात आणि त्या भक्ताबरोबर प्रेमाचं आदान प्रदान सुद्धा करतात. <clears throat> तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांशी प्रेमाने जोडला जातो. तर जसजसा हा भक्त भक्तीमध्ये प्रगती करत जातो, भगवंतांची सेवा करत जातो, तसतसं तो भगवंतांशी आणखीन आणखीन जोडला जातो, भक्तीत प्रगत होत जातो आणि त्याला वेगवेगळे अनुभव येतात. त्याला जाणीव होते की मी भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांची मी सेवा करतो तर ती सेवा भगवंत स्वीकारत आहेत. भगवंतांबरोबर माझं एक व्यक्तिगत नातं आहे, भगवंत माझ्यावर प्रेम करतात. तर असा हा सगळा अनुभव भक्ताला जशी तो आध्यात्मिक प्रगती करत जातो त्याला हा अनुभव येत जातो. जसं एखादं मूल आहे तो आपल्या आईवर प्रेम करतो आणि आईचं प्रेम प्राप्त करत असताना ते मूल बघतं की आई आपल्या इतर भावंड आहेत, म्हणजे आईची जी इतर लेकरं आहेत त्यांच्यावरही आई प्रेम करते आहे, हे मूल बघत असतं. तसंच जेव्हा एखादा व्यक्ती भक्तीमध्ये प्रगती करतो आहे तेव्हा त्या भक्ताला समजतं की भगवंत सगळ्या जीवांवर प्रेम करता आहेत आणि भगवंत माझ्यावर सुद्धा व्यक्तिगत प्रेम करता आहेत. भगवंतांचं प्रत्येक जीवाशी एक विशिष्ट असं नातं आहे. तर श्रील प्रभुपाद कृष्ण भक्तीचा प्रचार करताना पूर्ण जगभर फिरले. तर प्रभुपादांनी जगभरात विविध ठिकाणी प्रचार केला आणि विविध शिष्य त्यांना प्राप्त झाले. प्रभुपादांनी प्रत्येक शिष्यावर भरपूर प्रेम केलं आणि प्रत्येक हे जे प्रभुपादांचे शिष्य होते ते जेव्हा प्रभुपादांबद्दल बोलतात तेव्हा ते सांगतात की आम्ही प्रभुपादांच्या प्रेमाचा अनुभव घेतला आहे. <clears throat> तर श्रील प्रभुपादांचे जे शिष्य आहेत ते सांगतात की प्रभुपादांनी आम्हाला प्रेरणा दिली, आम्हाला नेहमी प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे आम्ही भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत स्वतःला जास्तीत जास्त प्रमाणात लावू शकलो. तर असे हे जे प्रभुपादांचे शिष्य होते, शिष्य आहेत, त्यांनी दृढपणे दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली आणि आपलं स्वतःचं जीवन आहे ते पूर्णपणे उजळवून टाकलं.
तर असं हे जे कृष्ण भावनाभावी जीवन जगण्या जगणारा व्यक्ती असतो तो भगवंतांचं स्मरण करत असतो, चिंतन करत असतो. सदैव या स्मरण चिंतनात हा भक्त आहे तो मग्न असतो. मग असा जो पूर्णपणे कृष्ण भावनाभावित भक्त आहे तो जीवनाच्या अंतसमयी सुद्धा काय करायचंय मला हे सगळं तो जाणतो. आणि असा हा भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांचं मृत्यूसमयी स्मरण करतो आणि त्यामुळे तो भगवंतांकडे जातो. श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये पुढे लिहितात की मृत्यूसमयी भरत महाराजांनी हरणाचं स्मरण केलं आणि म्हणून ते पुढच्या जन्मी हरण बनले. मृत्यूसमयी जे स्मरण होते ते त्याच्या आधीच्या विचारांवर आधारित असते. तर एखादा व्यक्ती मृत्यूसमयी जे काही विचार करतोय, जे काही स्मरण करतोय, तर ते काय स्मरण करतो? जे त्यांनी आधीचे विचार असतात त्याचे, आधीच्या जीवनात त्यांनी काही केलेलं असतं त्याच्यावर अवलंबून हे मृत्यूसमयीचे विचार असतात. तर असं म्हटलं जातं की त्या व्यक्तीचे मन त्याच्या पूर्व विचारांच्या अधीन होऊन जाते. तर पूर्व काळात ज्यांनी त्या व्यक्तीने जे काही विचार केले आहेत त्याच्यावरच त्याचं मन धावत जातं आणि मृत्यूसमयी त्याच विचारांचं तो व्यक्ती स्मरण करतो आणि त्यानुसार त्याला पुढचं शरीर प्राप्त होतं. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली ही या श्लोकावरची टीका आहे ती वाचून आपली पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. उद्या आपण तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.